या भावाची साक्ष आहे. गेल्या 20 वर्षापासून त्यांच्या पोटामध्ये पुष्कळ वेदना व्हायच्या. अशा वेळेस 2020 मध्ये त्यांनी रिपोर्ट काढलं, त्याच्यामध्ये 18 एमएमची मूतखडा दाखवलं आणि पथऱ्या दाखवल्या. आणि त्यावेळेस पासून हे भाऊ ट्रीटमेंट करत राहिलं, औषध उपचार घेत राहिलं, परंतु काही फरक पडत नव्हते. अशा वेळेस हे भाऊ या ठिकाणी येत राहिलं आणि या भावाने ही समस्या सांगितली आणि यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आल्या. त्या प्रार्थनेत त्यांना प्रभूचा स्वर झालेला आहे. आणि नेक्स्ट संडेला सांगितलं होतं की जा तुम्ही रिपोर्ट काढून आणा, आणि या भावाने रिपोर्ट करून आलेला आहे. पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे.
बोलो येशू मसीह की. हे बघा, पथऱ्या होत्या भावाच्या पोटामध्ये आणि आता रिपोर्ट जो काढला, इथं नॉर्मलची मोहर लागली गेली. आणि बघा, नेक्स्ट संडे मी इथं प्रचार करत होतो आणि मी सांगितलं की तिसऱ्या लाईन मध्ये इथं कोणी आहे, त्याला पथऱ्या आहे, उभं राहा. आणि त्याच्यानंतर मी सहज गेलो आणि पत्रीला डाटलं की पत्र्या, तुला आदेश करतो, तू निघ बाहेर. आणि आज गवाही सांगते, या रिपोर्टवर नॉर्मलची मोहर लागली गेली. काय पोटामध्ये पथरी नाही, 18 एमएमची पथरी. अरे धुवावर उडून गेली.